महायुती विधानसभा निवडणूक लढवणार, तिन्ही प्रमुख नेते जागा वाटपाची चर्चा करणार. भाजपा नेते रावसाहेब दानवे यांचं वक्तव्य. महायुती विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्याचसोबत तिन्ही प्रमुख नेते हे जागा वाटपासंदर्भात चर्चा करतील. भाजपाची बैठक ही बोलावण्यात आली आहे. सर्व विधानसभा जागांबाबत आढावा या बैठकीमध्ये घेतला जाणार आहे. रावसाहेब दानवे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. महायुती विधानसभा निवडणूक लढवणार आहे. तिन्ही प्रमुख नेते या संदर्भात जागा वाटपाची चर्चा करतील. तर भाजपाची आज बैठक होणार आहे. या बैठकीकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल. एकूणच आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीमध्ये सर्व विधानसभा जागांबाबत आढावा घेतला जाणार आहे. त्यामुळे आता कोणती जागा कोणाला मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. तिन्ही प्रमुख नेते जागा वाटपाची चर्चा करणार असल्याची माहिती दानवे यांनी दिली आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता बैठकांचं आयोजन करण्यात येतंय.
बैठक झाली. या बैठकीमध्ये राज्यातल्या 97,000 बूथमध्ये सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत ते निर्णय कशा पद्धतीनं पोहोचवायचे या विषयावर प्रामुख्यानं बैठक झाली. आगामी विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुका तिन्ही पक्षांनी एकत्र मिळून लढवायच्या.
आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, बैठकांचं आयोजन करण्यात येत आहे. या ठिकाणी आता महायुतीची भाजपाची सुद्धा आता बैठक होणार आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच तयारीला लागलेले पाहायला मिळत आहेत.
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर भाजपची 2 दिवस मॅरेथॉन बैठक आहे. आपण बघितलं काल देखील भाजपची बैठक ही पार पडली आणि आज देखील भाजपची बैठक ही संध्याकाळी पार पडणार आहे. प्रदेश कार्यालयामध्ये ही बैठक पार पडणार आहे. यामध्ये आपण बघितलं प्रभारी अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि सर्व नेते या बैठकीला उपस्थित होते आणि आज देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर सरकारने घेतलेले निर्णय हे जनतेपर्यंत पोहोचले यावरती चर्चा करण्यात आली. तसंच आपण बघितलं आगामी निवडणुका येत आहे आणि त्या निवडणुकामध्ये तिन्ही पक्षांनी एकत्र लढावं यावरती देखील चर्चा झालेली आहे. आपण बघितलं एकत्रितपणे लढावं आणि सर्व ज्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव हा महाराष्ट्रामध्ये पत्करावा लागला होता, तर त्याच्यावर तो भरून काढण्यासाठी यंदा कशा प्रकारे आपण तयारी करू शकतो, कुठे कुठे आपण कमी पडलेलो आहे, त्याचा सर्व आढावा या बैठकीमध्ये घेतला गेलेला आहे आणि आज देखील या बैठकीमध्ये घेतला जाईल. तसंच आपण बघू शकतो की जे कुठेतरी आपले नेते कमी पडतात त्या जागी आपण कोणते कसं भरीव काढू शकतो या देखील यावरती चर्चा झालेली आहे आणि आज देखील या बैठकीमध्ये चर्चा झालेली आहे. आज देखील महत्वाची बैठक आज भाजप कार्यालयामध्ये पार पडणार आहे. भाजप प्रदेश कार्यालय.
नक्कीच, धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.